ज्योतिषशास्त्रानुसार वयाच्या तिशीनंतर काही खास राशी अशा आहेत ज्यांची लग्न होतात. पण वयाच्या तिशीनंतर लग्न जुळून येणाऱ्या लोकांचं वैवाहिक जीवन कसं असतं आणि यावर ज्योतिषशास्त्र काय सांगतं? जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचे कोणी तिशीनंतर लग्न करणारे असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. चला जाणून घेऊया ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून याबद्दल काही सविस्तर गोष्टी. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी वयाच्या तिशीनंतर लग्न का जुळतं बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार लग्नाचे योग कुंडलीतील ग्रहाच्या दशा, गोचर आणि स्थानांवर अवलंबून असतात. वयाच्या तीस नंतर लग्न जुळण्याची काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे असू शकतात. नंबर एक, शनी आणि गुरुचे प्रभाव. शनी हा ग्रह व्यक्तीला शिस्त, संयम आणि जबाबदारी शिकवतो. तीस नंतर शनी दशा किंवा गोचर बदलल्यानं लग्नाचे योग जुळू शकतात. तर गुरु हा विवाहाचा कारक ग्रह आहे, त्याची अनुकूलता तीस नंतर वाढू शकते. दुसरी गोष्ट, सप्तम भाव आणि लग्नेश. कुंडलीतील सप्तम भाव हा विवाहाशी संबंधित आहे. जर सप्तम भावावर शनी, राहू किंवा केतूचा प्रभाव असेल तर विवाह उशिरा होण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट आहे कर्म आणि प्रारब्ध. ज्योतिषशास्त्रानुसार काही लोकांच्या कुंडलीत कर्मफळामुळे विवाह उशिरा होतो, ज्यामुळे त्यांना योग्य जोडीदार मिळण्यासाठी वाट पाहावी लागते. आता वयाच्या तिशीनंतर लग्न करणाऱ्या व्यक्तींचे वैवाहिक जीवन कसे असते तर खूप स्थिर आणि परिपक्व असू शकते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून काही कारणं आहेत. तिशीनंतर व्यक्ती करिअर, जीवनाचे ध्येय आणि स्वतःच्या अपेक्षा याबाबत स्पष्ट असतात. त्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन संतुलित किंवा विचारपूर्वक असते. दुसरी गोष्ट, गुरु वैवाहिक जीवनात प्रेम आणि विश्वास आणतो, तर शनी दीर्घकालीन बांधिलकी आणि स्थिरता देतो. तीस नंतर या ग्रहांचा प्रभाव संतुलित होऊन वैवाहिक जीवन यशस्वी होण्याची शक्यता वाढते. मात्र लग्नानंतर शुक्र आणि गुरु अनुकूल असतील तर वैवाहिक जीवनात प्रेम, सौहार्द आणि आर्थिक स्थिरताही राहते. शिवाय चंद्र हा मनाचा कारक आहे. तिशीनंतर व्यक्ती भावनिकदृष्ट्या स्थिर असल्यानं त्यांचं नातं अधिक दृढ होतं, कारण ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आणि मन याचीही मुख्य भूमिका असते. आजकालच्या धावपळीच्या जीवनात अनेक जण तिशीनंतरच लग्नाचा निर्णय घेतात, कारण करिअर, स्वातंत्र्य आणि वैयक्तिक उद्दिष्ट यांना प्राधान्य देणारी लोकं वाढली आहेत. पण ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्यांचं लग्न तिशीनंतरच जास्त यशस्वी होतं. याचं कारण त्यांच्या स्वभावात, ग्रहांच्या प्रभावात आणि जीवनशैलीत दडलेलं आहे. तर कोणत्या आहेत या राशी आणि त्यांचं वैवाहिक जीवन कसं असेल हे बघूया. तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीची लोकं उत्साही आणि स्वतंत्र असतात. तिशीपूर्वी त्यांना लग्नात बंधन वाटू शकतं, पण तिशीनंतर त्यांचा स्वभाव स्थिर होतो. करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात संतुलन साधल्यानंतर मेष राशीची लोकं लग्नात खूप प्रेम आणि उत्साह आणतात. त्यांचं वैवाहिक जीवन रोमांचक आणि ऊर्जेनं भरलेलं असतं, पण त्यांच्या जोडीदाराने त्यांच्या स्वातंत्र्याचा आदर करणंही गरजेचं आहे. मात्र मेष राशीच्या लोकांनी संयम आणि संवादावर लक्ष द्यावं.
दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीची लोकं परिपूर्णतेच्या शोधात असतात. तिशीपूर्वी त्यांना योग्य जोडीदार सापडणं कठीण असतं, कारण त्यांचे निकष खूप उच्च असतात. तिशीनंतर मात्र त्यांचा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक होतो. कन्या राशीची लोकं जबाबदार आणि काळजी घेणारे जोडीदार असतात. त्यांचे वैवाहिक जीवन व्यवस्थित आणि सुसंवादित असते, पण कधी कधी जास्त टीका करणं टाळावं लागतं. म्हणूनच या राशीच्या लोकांनी पार्टनरच्या छोट्या चुका स्वीकारायला शिकावं. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीची लोकं प्रेम आणि सौंदर्याचे भोगते असतात. तिशीनंतर त्यांचा रोमॅन्टिक स्वभाव अधिक परिपक्व होतो. ते जोडीदाराच्या भावनांचा आदर करतात आणि नात्यात संतुलन राखतात. त्यांचं वैवाहिक जीवन प्रेम, समजूतदारपणा आणि सौंदर्यानं भरलेलं असतं, पण निर्णय घेण्यात संकोच टाळावा लागतो. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांनी स्पष्ट संवाद ठेवावा. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीची लोकं करिअरवर जास्त लक्ष केंद्रित करतात, त्यामुळे तिशीनंतरच त्यांचा लग्नाचा विचार पक्का होतो. त्यांचा स्वभाव प्रामाणिक आणि स्थिर असतो, ज्यामुळे ते उत्तम जोडीदार ठरतात. त्यांचं वैवाहिक जीवन शिस्तबद्ध आणि दीर्घकालीन असतं. ते कुटुंबासाठी खूप मेहनत घेतात, पण भावनिक अभिव्यक्तीवर काम करावं लागतं. म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी प्रेम व्यक्त करायला विसरू नये. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीची लोकं स्वतंत्र आणि नाविन्यपूर्ण विचारांची असतात. तिशीपूर्वी त्यांना लग्नाचं बंधन नकोसं वाटतं, पण तिशीनंतर ते नात्यांना गांभीर्यानं घेतात. त्यांचं वैवाहिक जीवन अनोखं आणि प्रगतिशील असतं. ते जोडीदाराला स्वातंत्र्य देतात. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी भावनिक जवळीक वाढवण्यावर लक्ष द्यावं. पण मंडळी, राशी कोणतीही असो, तिशीनंतर लग्नाचा निर्णय घेताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. स्वतःला समजून घ्यावं. तुमच्या गरजा आणि अपेक्षा स्पष्ट असू द्याव्या. जोडीदाराशी मोकळेपणानं बोलावं. तिशीनंतर लग्न यशस्वी होण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तिशीनंतर लग्न जुळण्याची चिंता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर ज्योतिषशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय देखील आहेत. तर त्यासाठी पहिला उपाय, गुरुवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तर शुक्रवारी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. शनिवारी तिळाच्या तेलाचं दान करावं आणि ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. सप्तम भावाशी संबंधित रत्न जसे की हिरा किंवा पाचू हा ज्योतिषच्या सल्ल्याने धारण करावा. सोमवारी भगवान शिव आणि पार्वती मातेचं पूजन करावं आणि गरजूंना अन्न दान करावं. हे उपाय आपण ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच करू शकता, त्याचे लाभ तुम्हाला होतील. ज्योतिषशास्त्र सांगतं की प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ असते. तिशीनंतर लग्न जुळणं हे तुमच्या आयुष्यातील एक सुंदर टप्पा आहे. त्यामुळे तुम्ही अधिक परिपक्व, जबाबदार आणि प्रेमळ जोडीदार बनू शकता.
तुमच्या कुंडलीतील ग्रह तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात. फक्त विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या तिशीनंतर लग्न करणाऱ्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.